चिनी Dragon च्या भारताविरोधातल्या कुरापती सुरूच आहेत. आता हिंद महासागरात Under Water ड्रोनची फौज त्यांनी उतरवली आहे. भारताविरोधी हेरगिरीसाठी या Under Water ड्रोनचा वापर होण्याची भीती व्यक्त केली जाते. हिंद महासागरात चीनची लुडबुड, चिनी Dragon चे Under Water ड्रोन, भारताच्या कोंडीसाठी Under Water ड्रोनचा डाव. लडाखमध्ये भारतीय भूमीवर अतिक्रमणाचा कुटील डाव रचणाऱ्या चीनला सर्वच पातळ्यांवर सडेतोड उत्तर देण्याची तयारी भारतानं केली आहे. पण कुरापती चिनी Dragon काही केल्या ऐकायला तयार नाही. आता भारताविरोधात चीननं हिंद महासागरात कुरापती सुरू केल्या आहेत. चीननं Under Water ड्रोनची फौजच तैनात केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सीविंग ग्लायडर्स नावानं ओळखले जाणारे ड्रोन समुद्रात तैनात असल्याचा दावा संरक्षण तज्ज्ञ HI Sutton यांनी सादर केलेल्या अहवालात करण्यात आलाय. हेरगिरी करण्यासाठी या Under Water ड्रोन्सचा वापर केला जातो. चीननं मोठ्या प्रमाणात हे ग्लायडर्स तैनात केलेत. हे ग्लायडर्स UVV प्रकारातले आहेत. डिसेंबर 2019 मध्ये Under Water ड्रोन तैनात करण्यात आले होते. मोठ्या विंग्सच्या साहाय्यानं ते समुद्रात खोलपर्यंत जाऊ शकतात. पण Under Water ड्रोन खूप वेगवान नसतात. पण एखाद्या मिशनवर ते दीर्घकाळ तैनात राहू शकतात. चीनचे हे Under Water ड्रोन्स अमेरिकेच्या Under Water ड्रोनची कॉपी असल्याचं सांगण्यात येत आहे. 2016 मध्ये अमेरिकन ड्रोनपैकी एक ड्रोन चीननं जप्त केलं होतं. त्याचीच ही कॉपी असल्याचं सांगण्यात येत आहे. हे Under Water ड्रोन समुद्रातील जैवविविधतेच्या संशोधनासाठी असल्याचा दावा चीनी सरकारनं केलाय. पण चीनच्या बोलण्यावर विश्वास ठेवून चालणार नाही. चीननं समुद्रात कोणतीही आगळीक केल्यास त्यांना सडेतोड उत्तर देण्यास भारताचं नौदलही सक्षम आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas. Nagpur शहरातील 65% भागात उद्यापासून तब्बल महिनाभर एका दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे. पेन्समधून पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधील पाणी गळती रोखण्यासाठी महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. या पाईपलाईनमधून 65% शहराला पाणीपुरवठा होतो. दुरुस्तीच्या कामामुळे महिनाभर शहरातील 7 झोनमध्ये पाणी टंचाई जाणवणार आहे. उत्तर प्रदेशातल्या बागपत भागात एक विचित्र अपघात झाला. ईस्टर्न पेरिफेरल महामार्गावर 20 गाड्या एकमेकांवर आदळल्या. सकाळी धुक्यामुळे दृश्यमानता कमी होती, त्यामुळे या 20 गाड्या थेट एकमेकांवर आदळल्या. या अपघातात अनेक जण जखमी झाले आहेत. बागपतमध्ये तापमान 7 ते 8 अंश सेल्सिअस आहे. त्यात दररोज धुक्यामुळे 100 मीटर अंतरावरचंही दिसत नाही. त्यामुळे विचित्र अपघाताच्या घटना घडत आहेत.
वर्ध्यात नवीन वर्षाच्या सकाळीच अपघातात एकाचा मृत्यू झाला. मद्यधुंद अवस्थेत एका पोलीस शिपायाच्या कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकाचा बळी घेतला. रौनक सबाने असं अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकाचं नाव आहे. या अपघातात नागरिकाचा जागेवरच मृत्यू झाला. त्याचा अंगावर शहारे आणणारा थरार सीसीटीव्ही फुटेजमध्येही दिसून येतो आहे. अपघात करून हा पोलीस शिपाई घटनास्थळावरून पसार झाला, मात्र पोलिसांनी त्याला त्यानंतर ताब्यात घेतलं. मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या माण नदीतून बेसुमार वाळू उपसा सुरू होता. मंगळवेढा तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी स्वतः होडी चालवत धर्मगाव आणि मुडवी भागात धाड टाकली. पहिलं तीरावर जाऊन त्यांनी अवैधरित्या उपसलेल्या आणि साठवलेल्या वाळू उपशावर कारवाई केली. यात जिलेटिनचा स्फोट करून 4 बोटी उद्ध्वस्त केल्या, तर 50 ब्रास वाळू जप्त केली आहे.
बस, बंद करू का?
Zee 24 taas.